अ, तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, सर, गणेशोत्सव उद्यापासून आता चालू होतोय. तर गणेशोत्सवामध्ये तुम्ही लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस होणार आहे.
हम्म हम्म.
तर असे कोणते कोणते भाग आहेत आणि त्या भागात कसा अंदाज राहील आता?
कसं आहे, आता एक बंगालच्या उपसागरामध्ये एक चांगलं एल पी कंडिशन बनलेली आहे, लो प्रेशर एरिया झालेला आहे आणि तो लो प्रेशर पहिल्या पावसासारखाच पराक्रमी आहे, पण त्याचा भाग वेगळा आहे.
हां. हं, हं,
आता महाराष्ट्रामध्ये मागच्या खांदे मळणीच्या दिवशी म्हणा किंवा पोळ्याच्या दिवशी म्हणा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय.
हं.
तीच
अ, तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, सर, गणेशोत्सव उद्यापासून आता चालू होतोय. तर गणेशोत्सवामध्ये तुम्ही लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस होणार आहे.
हम्म हम्म.
तर असे कोणते कोणते भाग आहेत आणि त्या भागात कसा अंदाज राहील आता?
कसं आहे, आता एक बंगालच्या उपसागरामध्ये एक चांगलं एल पी कंडिशन बनलेली आहे, लो प्रेशर एरिया झालेला आहे आणि तो लो प्रेशर पहिल्या पावसासारखाच पराक्रमी आहे, पण त्याचा भाग वेगळा आहे.
हां. हं, हं,
आता महाराष्ट्रामध्ये मागच्या खांदे मळणीच्या दिवशी म्हणा किंवा पोळ्याच्या दिवशी म्हणा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय.
हं,
तीच कंडिशन पुन्हा उद्भवणार आहे, पण तो आपला भाग नाहीये.
हो.
कारण काय होतं, चक्रीवादळ आणि बंगालचा उपसागर ही दोन्ही गोष्टी सांगितल्या शेतकऱ्यांना तर एक धास्ती वाटू लागली.
हं, हं,
तर तो भाग असा आहे, तो बनणार आहे बंगालच्या उपसागराच्या खाडीमध्ये. हम्म छत्तीसगड मार्गे या भागाकडनं तो प्रवेश करणार आहे एमपी मध्ये.
हं, हं,
एमपी मध्ये ही परिस्थिती निर्माण होणार आहे, पण त्याचे पडसाद उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये सुद्धा उमटणार आहे.
हो.
अकरा बारा तेरा किंवा चौदा तारखेच्या दरम्यान ही कंडिशन आहे.
हं, हं,
अकरा बारा तारखेच्या पिरियडमध्ये आपल्या जालन्यासह उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व भागांना ढगाळलेलं वातावरण, पाऊस वगैरे पाहायला मिळेल. आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील.
हो. हं,
पण दक्षिण महाराष्ट्राला याचा काही धोका नाहीये. दक्षिण महाराष्ट्रात ह्या एल पी प्रेशरमुळे खूप भयंकर असे वारे जोराने वाहतील, ज्यामुळे पाऊस टिकणार नाही, थांबणार नाही.
हो. हं, हो.
यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज म्हणायची.
हो.
पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. लातूरपर्यंत आहे, धाराशिवपर्यंत आहे, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे, म्हणजे यांना काही भीती नाहीये.
हो. हो.
पण जो काही खानदेशमधला, धुळ्यामधला भाग येतोय, इकडे अकोला, अमरावती येते, छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडील भाग येतोय, भोकरदन, जाफराबाद जो जालन्याचा भाग येतोय, बुलढाण्याचा देऊळगाव राजा, चिखली, जो काही खामगाव परिसर आहे, ह्या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हं, हं, हं,
अमरावतीच्या अचलपूर, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे ह्या परिसराकडे देखील मजल खूप आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीची चिन्ह आहेत, पण त्या पहिल्या इतकी कंडिशन याची नाहीये.
हं, हो.
एलपी प्रेशर आहे, एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे, पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे.
हो.
पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे, त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल, बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाहीये.
हं, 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 हो.
हम्म
तर काही शेतकरीचे असे प्रश्न आहेत की अं, काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून विहिरीला पाणी नाही समज, तर अशा शेतकऱ्यांना आता कधी अं, विहिरीला पाणी येणार असा अंदाज?
हम्म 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 हम्म. तसा भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे.
हो.
परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे.
हम्म.
आणि बारा सप्टेंबर ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना दिली होती, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे, कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत, त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या निघ- आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा.
हो. हम्म.
एखादा प्रवास चालू असला, उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले, मान्सून आगमन झाले, आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे.
हो.
केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अडथळे निर्माण होतात, चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्ट म्हणा, तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो तसा त्याला महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल.
हो. हो. हम्म.
त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बरसेल, त्यामुळे जी पिकं काढणीचं जे अडचण असते, सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टीची अडचण असेल ती शेतकऱ्यांना यावर्षी येणार आहे.
हम्म. हो. हम्म.
पण तुमच्या लाईव्ह तुमच्या Krushi corner च्या माध्यमातून आपण एक प्रयोग देखील राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे त्या प्रयोगानुसार शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते, सध्या ह्या आठवड्याभर संधी नाहीये, मिळेल संधी पण ती दक्षिण महाराष्ट्रात मिळणार आहे.
हम्म. हो. हम्म. हो.
मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ह्या पाच सहा तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण तयार सटकारे फटकारे येत आहेत, सेम कंडिशन हे दोन चार दिवस बी देखील ह्या भागात राहणार आहे.
हो.
पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीचं आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत.
हो.
आणि सोयाबीन अजूनही काही जणांच्या काढायला आलेले नाहीत, अजून कमीत कमी दहा दिवस तरी काढायला येत नाहीये, त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणे देखील चुकीचे आहे, कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले, त्याच्यामुळे हे एल पी कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे.
हो. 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 हम्म. हम्म. हम्म.
परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारखेला, त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे, कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबलाय.
हो. हो.
बारा पासून सहा दिवस तुम्ही अठरा धरू शकता आणि अठरा तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल.
हो.
पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत, त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही.
हो. हो.
हम्म आणखीन काही प्रश्न शेतकऱ्यांचे?
अं, शेतकऱ्याचे असे कमेंट आहेत की काही आता भागामध्ये आता अतिवृष्टी झालेली आहे, त्या भागामध्ये परत एकदा अतिवृष्टी होईल का असा अंदाज आहे का?
हम्म हम्म कसं सर, आसमानी आणि पावसाचं जे वातावरणात संकट आहे हे फिक्स्ड लोकेशन नुसार नसतं.
हं. हो. हो.
कदाचित या भागामध्ये मुसळधार पाऊस होईल, पण एवढं नक्की की आता ह्या भागांमध्ये अतिवृष्टी होऊन पुन्हा पाणी जरी आलं तर राहिलं तरी काय शेतकऱ्यांच्या शेतामध्ये.
हं, हं. हं, हं.
काही जणांचे पिकांचं उद्ध्वस्त झालंय, पुन्हा तितका जरी पाऊस पडला तर अक्षरशः होणार काय, पीक तर अक्षर गेलेले.
हो. हो. हो.
शेतकरी अनुदानाची वाट बघतोय, शेतकरी नुकसान भरपाईची वाट बघतोय आणि असा पाऊस पुन्हा त्या भागात होणार आहे, पण एवढ्या तीव्रतेने होणार नाही.
हं, हं. हो.
हम्म फक्त ज्यावेळेस आपण तुमच्या चॅनलवरती माझ्या चॅनलवरती जेव्हा शेतकऱ्यांना अलर्ट देऊ त्या अलर्टचं पालन करायचं, त्या त्या दिवशी आपण दोन दिवसा अगोदरच तुम्हालाही सांगितलं की रेड अलर्ट आहे महाराष्ट्रामध्ये, बंगालचा उपसागराचा जो सरकण्याचा जो पट्टा आहे तो दक्षिण भारत महाराष्ट्रात देखील प्रवेश करणार आहे, त्यामुळे परभणीचा भाग त्यांनी बघितलाय, विदर्भात त्याची पूर्वकल्पना होतीच, पण तो सरकू शकतो म्हटलं तर ती एकोणतीस आणि तीस तारखेला त्याची पूर्वकल्पना दिली होती, अक्षरशः एक तारखेला.
हो. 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 हो.
अ, तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, सर, गणेश उत्सव उद्यापासून आता चालू होतोय. तर गणेश उत्सवामध्ये तुम्ही लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस होणार आहे.
हम्म हम्म.
तर असे कोणते कोणते भाग आहेत आणि त्या भागात कसा अंदाज राहील आता?
कसं आहे, आता एक बंगालच्या उपसागरामध्ये एक चांगलं एल पी कंडिशन बनलेली आहे, लो प्रेशर एरिया झालेला आहे आणि तो लो प्रेशर पहिल्या पावसासारखाच पराक्रमी आहे, पण त्याचा भाग वेगळा आहे.
हां. हं, हं,
आता महाराष्ट्रामध्ये मागच्या खांदे मळणीच्या दिवशी म्हणा किंवा पोळ्याच्या दिवशी म्हणा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तीच कंडिशन पुन्हा उद्भवणार आहे, पण तो आपला भाग नाहीये.
हं, हो.
कारण काय होतं, चक्रीवादळ आणि बंगालचा उपसागर ही दोन्ही गोष्टी सांगितल्या शेतकऱ्यांना तर एक धास्ती वाटू लागली.
हं, हं,
तर तो भाग असा आहे, तो बनणार आहे बंगालच्या उपसागराच्या खाडीमध्ये. हम्म छत्तीसगड मार्गे या भागाकडनं तो प्रवेश करणार आहे एमपी मध्ये.
हं, हं,
एमपी मध्ये ही परिस्थिती निर्माण होणार आहे, पण त्याचे पडसाद उत्तर महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये सुद्धा उमटणार आहे.
हो.
अकरा बारा तेरा किंवा चौदा तारखेच्या दरम्यान ही कंडिशन आहे.
हं, हं.
हम्म अकरा बारा तारखेच्या पिरियडमध्ये आपल्या जालन्यासह उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व भागांना ढगाळलेलं वातावरण, पाऊस वगैरे पाहायला मिळेल. आणि
अ, तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, सर, गणेश उत्सव उद्यापासून आता चालू होतोय. तर गणेश उत्सवामध्ये तुम्ही लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पाऊस होणार आहे.
हम्म हम्म.
तर असे कोणते कोणते भाग आहेत आणि त्या भागात कसा अंदाज राहील आता?
कसं आहे, आता एक बंगालच्या उपसागरामध्ये एक चांगलं एल पी कंडिशन बनलेली आहे, लो प्रेशर एरिया झालेला आहे आणि तो लो प्रेशर पहिल्या पावसासारखाच पराक्रमी आहे, पण त्याचा भाग वेगळा आहे.
हां. हं, हं,
आता महाराष्ट्रामध्ये मागच्या खांदे मळणीच्या दिवशी म्हणा किंवा पोळ्याच्या दिवशी म्हणा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तीच कंडिशन पुन्हा उद्भवणार आहे, पण तो आपला भाग नाहीये.
हं, हो.
कारण काय होतं, चक्रीवादळ आणि बंगालचा उपसागर ही दोन्ही गोष्टी सांगितल्या शेतकऱ्यांना तर एक धास्ती वाटू लागली.
हं, हं,
तर तो भाग असा आहे, तो बनणार आहे बंगालच्या उपसागराच्या खाडीमध्ये. हम्म छत्तीसगड मार्गे या भागाकडनं तो प्रवेश करणार आहे एमपी मध्ये.
हं, हं,
एमपी मध्ये ही परिस्थिती निर्माण होणार आहे, पण त्याचे पडसाद उत्तर महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये सुद्धा उमटणार आहे.
हो.
अकरा बारा तेरा किंवा चौदा तारखेच्या दरम्यान ही कंडिशन आहे.
हं, हं,
हम्म अकरा बारा तारखेच्या पिरियडमध्ये आपल्या जालन्यासह उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व भागांना ढगाळलेलं वातावरण, पाऊस वगैरे पाहायला मिळेल. आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील, पण दक्षिण महाराष्ट्राला याचा काही धोका नाहीये.
हं,
दक्षिण महाराष्ट्रात ह्या एल पी प्रेशरमुळे खूप भयंकर असे वारे जोराने वाहतील, ज्यामुळे पाऊस टिकणार नाही, थांबणार नाही.
हो. हं, हो.
यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणायची.
हो.
पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. लातूरपर्यंत आहे, धाराशिवपर्यंत आहे, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे, म्हणजे यांना काही भीती नाहीये.
हो.
पण जो काही खानदेशमधला, धुळ्यामधला भाग येतोय, इकडे अकोला, अमरावती येते, छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडील भाग येतोय, भोकरदन जाफराबाद जो जालन्याचा भाग येतोय, बुलढाण्याचा देऊळगाव राजा, चिखली, जो काही खामगाव परिसर आहे ह्या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हं, हं.
अमरावतीच्या अचलपूर, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे ह्या परिसराकडे देखील मजल खूप आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीचे चिन्ह आहेत, पण त्या पहिल्या इतकी कंडिशन याची नाहीये.
हं. हो.
एलपी प्रेशर आहे, एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे, पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे.
हो.
पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल, बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाहीये.
हं. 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 हो, हो. तर काही शेतकरीचे असे प्रश्न आहेत की अं, काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून विहिरीला पाणी नाही समज, तर अशा शेतकऱ्यांना आता.
हम्म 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 हम्म.